नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सरकार विविध योजना राबवत असते. शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाल्यास त्यांना नुकसान भरपाई तसेच दुष्काळ निधी अशा विविध योजना सरकारी हे वेळोवेळी राबवून शेतकऱ्यांना मदत करत असते. याच योजनांपैकी एका योजनेचे 4000 रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे. याविषयीची आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार पीक विमा योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा झालेले असून काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येत्या 10 दिवसात जमा होणार आहे, अशी माहिती खुद राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत बोलताना दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाल्यास त्यांना आता लवकरच ही भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या पिकाची अग्रिम रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळी आधी जमा करण्याचे आदेश सरकारने पीक विमा कंपन्यांना दिले होते. तरीसुद्धा काही पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा रक्कम ही जमा केलेली नाही. यासंबंधी शेतकऱ्यांनी मोर्चेसुद्धा काढले असताना असे निदर्शनात आले की बरेच शेतकरी असे आहेत की ते लाभार्थी असूनसुद्धा त्यांना या योजनेचा हा पीक विम्याचा लाभ मिळालेला नाही. यासंबंधी राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी विमा कंपन्यांना नोटीससुद्धा बजावली असून जर 10 दिवस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात त्यांच्या हक्काची पीक विम्याची रक्कम जमा केली नाही तर संबंधित कंपनीवर कारवाई केली जाईल. त्यामुळे त्या 10 दिवसात आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे ही पैसे मिळणार आहे. सोबतच आनंदाची बातमी अशी आहे की pmkisan योजनेचेही पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी म्हणजे महासन्मान योजनेचा सुद्धा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दुहेरी योजनेचा लाभ एकाच वेळेस मिळणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता 4000 रुपये जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात जे 4000 रुपये जमा होणार आहेत त्यातील 2000 रुपये हे केंद्र सरकारचे म्हणजे pmkisan योजनेचे राहणार असून तर 2000 रुपये हे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे राहणार आहे. या दोन्ही योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात आता जानेवारी 2024च्या पहिल्या हप्त्यात जमा होणार आहे, असे संकेत जाणकारांनी येथे व्यक्त केलेले आहे. जर आपल्याला याआधी pmkisan योजनेचा आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे मिळालेले असतील तर आपल्याला काहीही करण्याची गरज नाही. जसा सरकारने हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवला तसे आपल्याला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांना याआधी या योजनेचा लाभ मिळालेला नाही अशा सर्व शेतकरी बांधवांनी आपले नाव या योजनेमध्ये नोंदवणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.